मुंबईच्या मध्य आणि पश्चिम मार्गावरच्या लोकलच्या मोटरमन कॅबिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे निर्देश दिलेत आणि त्यानुसार एकूण 280 लोकलमध्ये कॅमेरे लावले जाणार आहेत. त्यामुळे लोकल चालवताना होणाऱ्या चुका आणि संभाव्य अपघात टाळणं शक्य होणार आहे. पुणे नगर रोडवर वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी पुणे ट्रॅफिक पोलिसांनी नो सिग्नलचा प्रयोग सुरू केला आहे आणि या प्रयोगाद्वारे 8 सिग्नल बंद करून त्याला पर्याय म्हणून प्रवाशांना अनेक ठिकाणी युटर्नचे पर्याय उपलब्ध करून दिले. तर हा सिग्नल फ्री नगर रोडचा प्रयोग पूर्णतः यशस्वी झाल्याचा दावा ट्रॅफिक डीसीपींनी केला आहे. नाशिकमध्ये हरवलेल्या महिला आणि बालकांचा शोध घेण्यासाठी एक विशेष शोध मोहीम राबवण्यात येते आणि ही मोहीम 15 मे 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजे बेपत्ता झालेल्या 18 वर्षाखालील बालकं आणि 18 वर्षावरील महिलांचा शोध घेणं. राज्य सरकारचं इलेक्ट्रिक वाहनांबाबत एक नवं धोरण जाहीर झालेलं आहे आणि या नव्या धोरणानुसार नव्या गाड्यांच्या खरेदीसाठी सबसिडी मिळणार आहे. तसंच काही विशिष्ट इलेक्ट्रिक गाड्यांना टोल माफी देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे. पीक विमा योजनेत अनेक घोटाळे झाले, मात्र SIT अहवालानंतर दोषींवर कारवाई केली जाणार आहे असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. पीक विम्यामध्ये हजारो कोटींचा गैरव्यवहार केल्याचंही फडणवीस म्हणाले. शिवसेनेचे संसदीय पक्षनेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी विशेष अधिवेशनावरून काँग्रेसला टोला लगावला. काँग्रेस नेत्यांनी पीडितांचा अपमान करत पाकिस्तानसाठी सहानुभूती दाखवणारी विधानं केली, त्याचा जाब काँग्रेस पक्षानं आपल्या नेत्यांना विचारावा असं आवाहन शिंदेंनी केलंय. शेतकरी आणि दिव्यांगांच्या मागण्यांवर प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. महाराष्ट्रामध्ये जाहीर सभा घेऊन जन आंदोलन पेटवणार असा इशारा माजी मंत्री बच्चू कडू यांनी सरकारला दिला. 14 मे रोजी प्रत्येक मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिराचं आयोजन होणार आहे आणि बारामतीसह ठाण्यामध्ये जाहीर सभा घेणार असल्याची माहिती कडूंनी दिली. महाबळेश्वरमध्ये 2 मे पासून पर्यटन महोत्सवाला सुरुवात होणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची उपस्थिती असेल. या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे अशी माहिती शंभूराज देसाईंनी दिली आहे. धुळे, नंदुरबार आणि जळगावमधल्या अनेक जण आपल्या संपर्कात आहेत आणि ते लवकरच राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत असा दावा आमदार अनिल पाटील यांनी केला आहे. माजी मंत्री, माजी आमदार तसंच अनेक जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी म्हटलंय. राज्यातल्या सर्व शाळा 16 जूनपासून सुरू होणार आहेत आणि वाढत्या तापमानामुळे विदर्भातल्या शाळा 23 ते 28 जून या कालावधीत सुरू होणार आहेत. राज्याच्या शिक्षण संचालकांनी ही माहिती दिली आहे. यवतमाळमध्ये सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी पारधी मुलींसोबत संवाद साधला. वाघाडी इथं सावित्रीच्या लेकी वसतिगृहावर जाऊन त्यांनी मुलींची भेट घेतली. यावेळी मुलींच्या शिक्षणासाठी लागेल ती मदत देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
बदलापूरमध्ये ऐतिहासिक शिवजयंतीला उत्साहात सुरुवात झाली. गेल्या 104 वर्षांपासून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शिवजयंती साजरी केली जाते. यावेळी शिवजयंतीनिमित्तानं 5 दिवसांची यात्रा भरवण्यात येते. या दरम्यान भव्य मिरवणूक काढण्यात येते. येवला तालुक्यातल्या पिंपरी इथल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 43व्या All India Roller Relay Skating Championship स्पर्धेमध्ये बाजी मारली. संभाजीनगरमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करत 8 गोल्ड, 3 सिल्वर आणि 1 ब्रॉन्झ मेडल पटकावलं. संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचा कार्यक्रम देहू संस्थाननं जाहीर केलाय. 18 जूनला संत तुकाराम महाराजांची पालखी देहूमधून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान ठेवणार आहे. यावर्षी पालखी मार्गावर वृक्षारोपण केलं जाणार आहे. संत तुकाराम महाराजांचा 340वा पालखी सोहळा पार पडणार आहे. यासाठी पालखी सोहळा प्रमुखांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. गणेश महाराज मोरे, वैभव महाराज मोरे आणि दिलीप महाराज मोरे यांच्यावर सोहळ्याची ही जबाबदारी असणार आहे. अकोल्यामध्ये परशुराम जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात भक्तांनी सहभाग घेतला. यामध्ये ढोल ताशे, भजन आणि धार्मिक गाण्यांचा समावेश होता. येवल्यामध्ये राजे रघुजी बाबा यात्रा उत्सवानिमित्तानं कावड मिरवणूक काढण्यात आली. 1667 साली राजे रघुजी बाबा यांनी येवल्यामध्ये समाधी घेतली होती आणि तेव्हापासून हा यात्रोत्सव सुरू आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आंबा, द्राक्ष, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट यासारख्या विविध फळपिकांची लागवड केली आहे. स्ट्रॉबेरीची शेती वाढली आहे आणि नाशिकची 14 स्ट्रॉबेरी आता देशभरातल्या बाजारपेठांमध्ये सुद्धा दाखल होतीये. शेतकरी त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहे. वाशिम जिल्ह्यातल्या खिरडा गावाजवळ काटेपूर्णा नदीमध्ये नीलगाय अडकून पडली. पाण्याच्या शोधात असलेली कळपातली एक नीलगाय मागच्या 3 दिवसांपासून नदीपात्रातल्या गाळात रुतून बसली. वनविभागानं या गायीची नंतर सुटका केली. नवी मुंबईच्या वाशी पाम बीच मार्गावर नाल्यातलं पाणी रस्त्यावर येते. रस्त्यावर पाणी साचत असल्यामुळे वाहन चालकांना पाण्यामधून मार्ग काढावा लागतो. त्यामुळे नालेसफाई न झाल्याचा आरोप इथले नागरिक करतायत. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या डोंबिवलीतल्या अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांच्या कुटुंबियांचा एनआयएनं जबाब नोंदवले आहेत. कुटुंबातले व्यक्ती या घटनेच्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत आणि त्यामुळे एनआयएनं कुटुंबाची भेट घेतली. पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भंडारा शहरामध्ये हिंदू संघटनांनी रॅली काढली. यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करत झेंडा तुडवण्यात आला आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याची मागणीही करण्यात आली. पाकिस्तानी वस्तूंची विक्री ही त्वरित थांबवा, अन्यथा जबाबदार नागरिक म्हणून आम्हीच कारवाई करू असा इशारा भाजप अल्पसंख्याक मोर्चात देण्यात आला. मुंबईच्या माहीममध्ये काही दुकानांमध्ये पाकिस्तानी वस्तूंची विक्री होत असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही विक्री थांबवण्याची मागणी केली जाते.
वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ITIच्या विद्यार्थ्यांनी आमरण उपोषण केलंय. महावितरणनं ITI केलेल्या 69 जणांची निवड केली, मात्र महावितरणनं या सगळ्यांची निवड रद्द केली. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलं. लवकरात लवकर तारतंत्री, वीजतंत्री आणि कम्प्युटर ऑपरेटर या नियुक्त्या देण्यात याव्यात अशी मागणी केली. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सत्ताधारी गटातल्या 10 संचालकांनी सभापती दीपक गोगड यांच्या विरोधात उपोषण सुरू केलंय. सभापती मनमानी कारभार करतात. 3 महिन्यांपासून बाजार समितीची सर्वसाधारण सभा घेतली नाही असा आरोप उपोषणकर्त्या संचालकांनी केलाय. धाराशिव शहरातल्या 140 कोटी विकास कामांना राज्य सरकारनं स्थगिती दिल्यानं महाविकास आघाडी आक्रमक झाली. शहरातला कचरा डेपो हलवून त्याचा प्रश्न मिटवावा, धाराशिव शहरातला विकास कामांना दिलेली स्थगिती तात्काळ मागे घ्यावी या मागणीसाठी महाविकास आघाडीचं आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सत्ताधारी गटातल्या 10 संचालकांनी सभापती दीपक गोगड यांच्या विरोधात उपोषण सुरू केलं. सभापती मनमानी कारभार करतात आणि 3 महिन्यांपासून बाजार समितीची सर्वसाधारण सभा घेतली नसल्याचा आरोप आहे. अमरावतीतल्या दर्यापूरमध्ये खासदार बळवंत वानखेडे आणि आमदार गजानन लवटे यांच्या विरोधात नागरिकांनी जोरदार बॅनरबाजी केली. शहरातल्या रस्त्याचं बांधकाम न झाल्यानं रस्त्यात मोठमोठाले खड्डे पडले. त्यामुळे संतप्त नागरिकांनी बॅनरच्या माध्यमातून आमदार आणि खासदारांना जाब विचारला. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आली. सिहोरा पोलिसांनी ट्रॅक्टरवर कारवाई केली. या प्रकरणात पोलिसांनी ट्रॅक्टर जप्त केला. 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय गांजा तस्करी करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली. यामध्ये 2 पोलिसांचा समावेश आहे. कारवाईमध्ये 74 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. नांदगावमधल्या नागासाक्या धरणातून अवैधरित्या धरणातून पाणी उपसा होतोय आणि या धरणामध्ये शेकडो विद्युत मोटारी लावून पाणी उपसा केला जातोय. हा उपसा थांबला नाही तर पुढच्या काळामध्ये पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. वाशीमध्ये शेअर्समधल्या गुंतवणुकीत नफा मिळवून देण्याच्या आमिषानं सायबर ठगांनी व्यावसायिकाला 75,80,000चा गंडा घातला. भवेंद्र मिश्रा असं फसवणूक झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. या प्रकरणामध्ये वाशी पोलिसांनी आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सांगलीतल्या आष्टीमध्ये एका शेतात जादूटोणा केल्याचं उघडकीला आलं. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडाला लिंबू, बाहुली, दोरा, टाचण्या बांधल्या. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्यांवर कारवाई करण्याचीही मागणी केली.
गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवैधरित्या बनावट दारू तयार करणाऱ्या ठिकाणावर छापा टाकला. या प्रकरणात तिघांना अटक केली. दारू निर्मिती करण्यासाठी वापरलेलं साहित्य, स्पिरिट, प्लास्टिकचे can, drum, बनावटी इंग्रजी दारू याच्यासह एकूण 5,88,000चा मुद्देमाल जप्त केला. मुंबईतल्या मॉडेल आणि अभिनेत्री नेहा मलिकच्या घरी चोरी झाली आहे. तिच्याच घरी काम करणाऱ्या मदतनीस महिलेनं नेहाच्या आईचे 34 लाखांचे दागिने लंपास केले. याबाबत नेहानं अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये शहनाज शेख या महिलेविरोधात तक्रार दाखल केली आहे. शहनाज नेहाच्या घरी काम करायची आणि तेव्हा तिनं दागिन्यांचं कपाट हेरून त्यावर डल्ला मारल्याचा आरोप आहे. वर्ध्याच्या पवनार इथल्या साई मंदिरात चोरीचा प्रयत्न करण्यात आला. अज्ञात चोरट्यांनी मंदिरामध्ये प्रवेश करत दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरट्यांना यामध्ये यश आलं नाही.
तुम्ही तिथं बसला फॅन नाही, बाकी काहीतरी बाहेरचा गेट नाही दिसत एकदम जवळ असेल तरच दिसते.
संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली. मनमाडच्या पानेवाडी भागामध्ये चोरट्यांनी एका टँकरमधून 2000 लिटर डिझेल चोरून नेलं. टँकरच्या टाक्यांचे सेन्सर, लॉक आणि वायरिंग तोडून चोरट्यांनी डिझेल लंपास केलं. या प्रकरणात पोलिसांनी चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला. कल्याण डोंबिवली महापालिकेनं बेकायदा बांधकामांवर कारवाई केली. टिटवाळा प्रभागातल्या बल्याणी भागामध्ये धडक कारवाई करण्यात आली आणि या ठिकाणी 167 अनधिकृत चाळीचे जोते सहाय्यक महापालिका आयुक्त प्रमोद पाटील यांच्या पथकानं जमीनदोस्त केली. भिवंडीत खंडूपाडा रोडवरच्या अनधिकृत बांधकामांवर महापालिकेनं धडक कारवाई केली. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर निजामपुरा भागातल्या खंडूपाडा रोडवरच्या 4 अनधिकृत घरं जेसीबीनं पाडण्यात आली. विनापरवाना हे बांधकाम केल्यानं कारवाई झाली. त्यामुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्या इतरांचे आता धाबे दणाणले. वाशिम जिल्ह्यातल्या शिरपूर ग्रामपंचायतीनं अतिक्रमणावर हातोडा उगारला. विकास आराखडा तयार करण्यासाठी ग्रामपंचायतीनं मुख्य रस्त्यावरचं अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली. ग्रामपंचायतीचे कर्मचारी रस्त्यावर उतरून अतिक्रमण काढण्याचं काम करत आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेनं पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नालेसफाईच्या कामाला सुरुवात केली. यावेळी आमदार सुलभा गायकवाड, अनिता परदेशी यांनी नालेसफाईच्या कामाची पाहणी केली आणि पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची कामं पूर्ण करावीत असे आदेश अधिकाऱ्यांना दिले. वाशिममधल्या कामरगावमध्ये ग्रामपंचायतीनं हँडपंपजवळ सांडपाण्याचे नाले खोदलेत आणि एका स्थानिक बिल्डरच्या सांगण्यावरून हे नाले खोदल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यामुळे हँडपंपचं पाणी दूषित होण्याचा धोका आता निर्माण झाला आहे. इन्फोसिस या देशातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या IT कंपनीनं 195 प्रशिक्षणार्थींना कामावरून काढून टाकलं. अंतर्गत मूल्यांकन चाचणीमध्ये नापास झाल्यानं त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. याआधी याच वर्षी फेब्रुवारी 320 प्रशिक्षणार्थींना नोकरी गमवावी लागली होती.